मला 2 आठवड्यानंतर कळतंय की बाबा टर्कीच्या पिल्लांना आहे ना हिरवा चारा जास्त आवडतो. तर रामकृष्ण हरी मंडळी, आता हे पण मला आपल्या एका फॉलोअर्सनेच कमेंट करून सांगितलं बरं का. अशा कमेंट करत जा, खरंच माहिती भेटती आणि मनाला पण चांगलं वाटतं. मग टर्कीच्या पिल्लांना घास आणून टाकला आणि नंतर लक्षात आलं की बाबा कोंबड्या आणि राजहंस तसेच राहिले. मग त्यांना पण थोडी बाजरी फेकली होती आणि तेवढ्यात गौरीकडे गेलो होता. आता गौरीचा विषय आज झाला की आपली गौरी ना गाभणच राही ना, 4-5 वेळा ट्राय केला आपण डॉक्टरकडून AI पद्धतीने, पण काय ते काय सक्सेसच होत नाहीये. त्याच्यामुळे आपण निर्णय घेतला की बाबा हिची पिशवी धुवून काढायची. तुमच्याकडे काय उपाय असले ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. तेवढ्यात माझं लक्ष आहे ना टर्कीच्या पिल्लांकडे जातं की बाबा यांचे आहे ना आपापसात भांडणं होऊ राहिले आणि एकमेकाच्या डोळ्यालाच मारू राहिले ते. आणि तेवढ्यात बाहेर बघतो तर बारीक बारीक पाऊस चालू झाला होता. म्हणलं खालच्या वावरात जरा चक्कर मारून वगैरे, काल आपण खतं टाकली होते ना ते विरघळलेत का नाही बघायला. आता खाली आलो होतो चक्कर मारायला, इकडे येऊन बघत होतो मरणाचं गवत झालंय भाऊ. पहिला इथं मला रोटा मारावं लागणार आहे, पण आता काय जमणार नाही कारण की पायच फसू राहिलेत माझे. आणि तेवढ्यात इतका मुसळधार पाऊस चालू झाला, मी डायरेक्ट केळीच्या झाडाखाली गेलो बाबा. तिकडे जाऊन बघत होतो ह्यो घड अजून पिकाना, काय माहित कधी पिकवतो काय माहिती आता.